सर्वात जास्त मताने भिवंडीची जागा, कपिल पाटलांची जागा निवडून येणार आहे. बंधू भगिनींनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, गल्लीची निवडणूक नाही, दिल्लीची निवडणूक आहे. कोणाच्या हातामध्ये भारत देश द्यायचा याचा फैसला करणारी निवडणूक आहे. आणि भारताने फैसला केलाय, भारताच्या मनामध्ये पक्का आहे, भारताने ठरवलंय. काय ठरवलंय? काय ठरवलंय? काय ठरवलंय? मोदी, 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 मोदी. आणि मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचं असेल तर भिवंडीमध्ये तिसऱ्यांदा कमळाचं बटन दाबून आपल्या लोकप्रिय खासदार कपिल पाटलांना दिल्लीला पाठवावं लागेल. आपलं कमळाचं मत हे केवळ कपिल पाटलांना नाहीये. कपिल पाटलांना मत दिल्याबरोबर तुमचं मत मोदी साहेबांना मिळतं. त्यामुळे मोदी साहेबांकरता तुम्ही या ठिकाणी जनसामान्यांपर्यंत पोहोचून कमळाचं बटन दाबायला सांगा. आज आपली महायुती आहे, भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, मनसे आहे, रिपाई आहे, पिरिपा आहे, लहुजी शक्ती सेना आहे, कुणबी सेना आहे, श्रमजीवी संघटना आहे. एक अत्यंत मोठी आणि मजबूत अशा प्रकारची आपली युती आहे. आणि आपली विकासाची गाडी आहे. आपल्या विकासाच्या गाडीमध्ये मोदीजींचं इंजिन आहे आणि त्याला या सगळ्या पक्षांचे डब्बे लागले आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त सगळ्यांना आपल्या गाडीमध्ये जागा आहे. आपल्या गाडीमध्ये बसलं की सबका साथ सबका विकास म्हणत मोदीजीचं इंजिन आपल्याला विकासाकडे घेऊन जातं. पण दुसरीकडे काय अवस्था आहे? दुसरीकडे राहुल गांधी आहेत. ते म्हणतात मी नेता आहे. त्यांच्या नेतृत्वात 26 पक्षांची खिचडी तयार झाली आहे. पण त्या खिचडीमध्ये कोणीच कोणाला नेता मानायला तयार नाही आहे. प्रत्येक जण म्हणतो मी इंजिन आहे. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरेजी म्हणतात मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, मुलायमचा मुलगा म्हणतो मी इंजिन आहे, लालूचा मुलगा म्हणतो मी इंजिन आहे. तिथे डब्बेच नाही आहे. माझा तुम्हाला सवाल आहे, इंजिन मध्ये बसायला किती लोकांना जागा असते? फक्त त्या ठिकाणी ड्रायव्हर बसू शकतो. बंधू भगिनींनो, लक्षात ठेवा, राहुल गांधीच्या इंजिन मध्ये सोनियाजी आणि प्रियंकाजीला जागा आहे. शरद पवार साहेबांच्या इंजिन मध्ये फक्त सुप्रिया सुळेंना जागा आहे आणि उद्धव ठाकरेंच्या इंजिन मध्ये फक्त आदित्य ठाकरेला जागा आहे. तुमच्याकरता त्यांच्याकडे जागा नाही आहे. तुम्ही ज्या क्षणी कमळाची बटन दाबाल त्या क्षणी कपिल पाटील साहेब भिवंडी मतदारसंघाची बोगी मोदीजींच्या इंजिनला लावतील. आणि आता तर खरं इंजिन जे मनसेकडे आहे तेही आपल्या सोबत आहे. त्याच्यामुळे आता चिंता करण्याचं कारण नाही आहे. इथे तर अशी अवस्था झाली, कपिल पाटील आणि महायुतीला हरवण्याकरता त्यांना काही सुचलं नाही तर राष्ट्रवादीने सीट घेतली काँग्रेसची, उमेदवार घेतला शिवसेनेचा, चिन्ह दिलं स्वतःच, पण त्यांना याची कल्पना नाही तिन्ही पक्षाचे मतदार मोदीमय झालेले आहेत, ते मोदीजींच्याच पाठीशी आहेत. तुम्ही माणूस कोणी घ्या, तुम्ही चिन्ह कुठलंही घ्या, लोक केवळ मोदीजींसोबत कोण आहे हे पाहणार आहेत. जो मोदी का नहीं वो हमारे काम का नहीं. अब की बार, अब की बार, फिर एक बार. आपण बघितलं, कपिल पाटील साहेबांनी सांगितलं, गेल्या 10 वर्षामध्ये मी मुख्यमंत्री असताना आणि आता एकनाथराव शिंदेजी मुख्यमंत्री असताना भिवंडीचं चित्र आम्ही बदलून दाखवलं. आज या ठिकाणी मेट्रो येते आहे, पिण्याच्या पाण्याच्या योजना होत आहेत, हायवेज येत आहेत, रस्ते येत आहेत, फ्लायओव्हर येत आहेत, पूल येत आहेत, वेगवेगळ्या प्रकारची कामं ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होताना आपल्याला दिसतात. ही कामं यापूर्वी कधी होत नव्हती. मोदीजींनी आपल्याला आशीर्वाद दिला तर 7,000 कोटी रुपयाची मेट्रो आली. येत्या वर्ष 2 वर्षामध्ये आपण मेट्रोमध्ये बसून प्रवास करू ही अवस्था या ठिकाणी होत आहे. 80% काम मेट्रोचं पूर्ण झालेलं आहे. 20% काम पूर्ण करून ही मेट्रो आपल्याला या ठिकाणी कनेक्टिव्हिटी देणार आहे. बंधू भगिनींनो, काम करणाऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याची आवश्यकता आहे. आता काय परिस्थिती आहे बघा. आता देशात मतं मिळत नाही तर इंडिया आघाडीवाले पाकिस्तानमध्ये गेले, पाकिस्तानचा मंत्री फवाद चौधरी तो त्या ठिकाणी ट्विट करतो आणि सांगतो, भारत में तो राहुल का और इंडिया आघाडी का ही बोलबाला है. त्याला पाकिस्तानमध्ये भारतात राहुल गांधीचा बोलबाला दिसतो, कारण त्याला माहिती आहे, अरे मोदीजी अजून जास्ती दिवस प्रधानमंत्री राहिले, आत्ताच त्यांच्या हाती भिकेचा कटोरा आलाय, मोदीजी राहिले तर पाकिस्तानची काय अवस्था होईल. बंधू भगिनींनो, यांची अवस्था काय आहे? पाकिस्तानात जाऊन मतं मागतात. अरे आम्ही उज्ज्वल निकम यांच्यासारख्या देशभक्ताला त्या ठिकाणी सीट दिली तर हे काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते, विरोधी पक्ष नेते त्या ठिकाणी म्हणतात उज्ज्वल निकम यांनी अजमल कसाबची बदनामी केली. आता यांना चिंता कोणाची आहे? अजमल कसाबच्या बदनामीची. ज्या अजमल कसाबने मुंबईमध्ये येऊन बॉम्बस्फोट केले त्या अजमल कसाबची यांना चिंता आहे. अरे महायुती उज्ज्वल निकमांच्या मागे आहे आणि ही महाविकास आघाडी अजमल कसाबच्या मागे आहे. तुम्हाला निर्णय करायचा आहे, कोणाच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, ही साधी निवडणूक नाही आहे. हा देश पुन्हा 5 वर्ष मोदीजींच्या हातात गेला, या देशाला कोणी थांबवू शकत नाही. एक मजबूत भारत, एक सर्वांच्या अपेक्षा पूर्ण करणारा भारत, गोरगरिबांना न्याय देणारा भारत, 25 कोटी लोकांना गरिबीतनं बाहेर काढणाऱ्या मोदीजींनी आज दाखवून दिलं गरिबीशी कसं लढावं लागतं. त्या मोदीजींच्याच हातात पुन्हा भारताचं सूत्र द्यायचं आहे. आणि म्हणून ज्या उत्साहानं तुम्ही आलात त्याच उत्साहानं आता पुढच्या 20 तारखेपर्यंत काम करा. एक अभूतपूर्व विजय या ठिकाणी कपिल पाटलांना द्या, एवढीच विनंती तुम्हाला करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.